नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता सेवानिवृत्तांना मिळणार कोट्यावधीची थकबाकी, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची लाखो रुपयांची थकबाकी आहे. मात्र अवघे 2000 रुपये देण्यात येत आहे. त्यामुळे शेकडो सेवानिवृत्तांना कायद्याने वागा लोक चळवळीच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर महापालिकेसमोर आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत आयुक्त विकास ढाकणे यांनी आता महिन्याला 2000 ऐवजी 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे 20 ते 30 वर्षात मिळणारी थकबाकी आता अवघ्या 10 महिन्यातच मिळणार आहे. दिवाळीपूर्वी 50,000 रुपयांचा पहिला हप्ता देऊन उल्हासनगर महापालिका सुरुवात करणार आहे. तसे लेखी पत्र महापालिका प्रशासनाने कायद्याने वागा लोक चळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांना दिले आहे. जवळपास 2000 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी सर्व लाभ देण्याचे नियोजन महापालिका प्रशासनाने केले आहे. 2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेले 1032 कर्मचारी आणि 2016 नंतर निवृत्त झालेले 433 कर्मचारी मागील अनेक वर्ष सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या प्रतीक्षेत होते. कायद्याने वागा लोक चळवळीचे राज असरोंडकर आणि प्रहार जनशक्तीचे ठाणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखालील 2 दिवसीय धरणे केले गेले होते. 23 सप्टेंबरपासून कर्मचारी बेमुदत उपोषण सुरू करणार होते, परंतु आता आयुक्त विकास ढाकणे यांच्या हस्तक्षेपानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. 5 महिन्यांचा कालावधी, एक रकमी रक्कम देणे शक्य नाही, त्यामुळे थोडी थोडी रक्कम देऊ असे आयुक्त विकास ढाकणे आणि मुख्य लेखाधिकारी किरण भिलारे यांचे म्हणणे होते. मात्र आंदोलनानंतर विकास ढाकणे यांनी आर्थिक वर्षाअखेरपर्यंत सर्व देणी चुकवू असे आश्वासन दिले. महापालिकेची एकंदरीत स्थिती बघता ढाकणे यांनी अधिकचा 5 महिन्याचा कालावधी मागितला, त्याला आंदोलकांनी होकार दिला आहे. यावेळी मुख्य लेखाधिकारी किरण भिलारे उपस्थित होते. या चर्चेत राज असलोंडकर यांच्यासोबत ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, शैलेश तिवारी आणि सेवानिवृत्तांपैकी तानाजी पतंगराव, बाळासाहेब नेटके, नंदलाल समतानी, मनोहर पानसरे, भगवान कुमावत, रतन केदारे, नित नवरे आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.